श्रीरामपुरात अतिक्रमणावर हातोडा, शेकडो उघड्यावर आता दुजाभाव नको. गेल्या 2-3 वर्षांपासून श्रीरामपुरात अतिक्रमण हटवणार असे बोलले जात होते. नोटीस यायची, अधिकारी यायचे, हस्तक्षेपणानंतर परत जायचे. त्यामुळे यंदाही तसेच होईल अशा भ्रमात राहिलेल्या व्यावसायिकांवर आज खरोखर संक्रांत आली. श्रीरामपुरातील बेलापूर रोडवर आज मोठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. DYSP doctor Shivpuje, police निरीक्षक नितीन देशमुख, मुख्याधिकारी घोलप यांच्यासह 70 पोलिसांचा फौज फाटा तसेच SRPची पलटण तसेच 3 जेसीबींच्या साहाय्याने आज ही मोहीम सकाळपासून सुरू झाली. बेलापूर रोडच्या सुरुवातीला पश्चिम बाजूला आणि नंतर पूर्व बाजूची अतिक्रमणे हटवण्यात आली. त्यात अनेक मोठी दुकाने, हॉटेल जमीनदोस्त झाली. नेहमीप्रमाणे अतिक्रमण काढायला येतील आणि जातील असे व्यावसायिकांना वाटत असताना आज थेट दुकानांवर जेसीबी चालून ही अतिक्रमण तोडण्यात आली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. या कारवाईमुळे शेकडो छोट्या मोठ्या व्यावसायिकांची रोजीरोटी गेल्याने अनेकांनी अश्रू ढाळले. व्यावसायिकांची दुकानं तुटल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. बेलापूर रोड नंतर उद्यापासून शहरातील इतर रस्त्यावर अतिक्रमण काढणार असल्याचे पालिकेने जाहीर केले आहे. त्यामुळे बेलापूर रोडची अतिक्रमणे आज तोडण्यात आली, तशीच कारवाई शहरातील इतर भागातही करण्यात यावी. आता सर्व ठिकाणी सारखीच कारवाई व्हावी, दुजाभाव होऊ नये अशी मागणी अतिक्रमणात नुकसान झालेल्या नागरिकांनी केली आहे. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Jay Baba.